अब की बार अब की बार मी उमेदवार, मी मतदार.
मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या सांगण्यावरून मराठा समाज चांगलाच आक्रमक झालाय. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जर Manoj Jarange Patil यांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक लोकसभा मतदारसंघात हजारो मराठा बांधव उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभेसाठी प्रत्येक गावातून 2 अर्ज 5000 उमेदवार देणार आहेत. शिवाय मोदी शहा विरुद्ध फॉर्म भरले जाणार आहेत. बीडमध्ये मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेत. त्यातच आता अबकी बार हम सब उमेदवार असं म्हणत मावळ, पुणे, शिरूर, बारामती अशा पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रिय अशा मतदारसंघात प्रत्येक गावातून 2 आणि प्रत्येक वॉर्डमधून 2 उमेदवार उभे राहणार आहेत. तर दुसरीकडे फक्त मराठा समाजातीलच उमेदवार नाही तर इतर समाजातील देखील लोकांना या निवडणुकीत सरकारच्या विरोधात उभं करण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार गंभीर नसून निवडणुकीमध्ये मराठा समाजच सरकारला घेरणार आहे.
मी उमेदवार, मी उमेदवार. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
Bureau report, Maharashtra news 24.